विमा जिल्हा प्रतिनिधी बोलता
हो बोलतोय.
तायडे,
हा बोलतो.
आमदार बांगर बोलतो.
हा दादा बोला ना.
फोन याच्यासाठी लावलाय की आता हे जे तुम्हाला सांगतो की पीक विम्याचा जो विषय आहे,
हां हां
तर आता तुम्ही हे पीक कापणी प्रोग्राम जे आपला तुम्ही जे पंधरा ऑगस्टच्या आधीचे जे तुम्ही गावं दिलेत,
हां हां
आता हे गावं जर त्या ठिकाणी डोंगर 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 भागावरचे दिले असतील, चांगल्या भागाचे आले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर सगळा शेतकऱ्याचा सगळा धिंगाणाच होऊन जाईल ना. तर आपल्याला बापू पीक विम्याची म्हणजे आता शब्द म्हणजे घेऊ नका, शेतकऱ्याला पहा, शेतकरी संकटात. पण तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की जे वस्तुस्थिती आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका, शेतकऱ्याचं हित बघा.
नाही, बरोबर आहे दादा, जी वास्तविक परिस्थिती आहे तीच आपण घेणार आहे.
हा, आणि जर कमी जास्त जर झालं तर तुम्हाला सांगतो संतोष बांगर एवढा वाईट माणूस नाही बरं काय. मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही. कंपनीचे ते दुकान तुमचे तर त्या जिथं जिथं ऑफिस आहे तिथं तिथं तर चुरा करू, पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही.
हं, हं.
हा, हातापाय तुम्हाला हातापाय तुम्हाला हातापाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पहा, नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही.
नाही, जी वास्तविक परिस्थिती आपण तीच घेणार दादा. हो हो
वस्तुस्थिती असली पाहिजेत. आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही फलानं करा, बिस्तानं करा, अमुक करा, पण जी वस्तुस्थिती आहे त्या वस्तुस्थितीप्रमाणे आपण चल.
बरोबर दादा.